श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की आज मी माझ्या पद्धतीने देवपूजा कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा. आता मी इथे बाप्पांना अगोदर देवघर पूर्ण स्वच्छ करून घेतलं, देवघरामध्ये कपडा अंथरून घेतला. त्यानंतर जे फोटो आहे भगवान श्री हरी विष्णू देवांचा, माता लक्ष्मीचा, तो पुसून घेतला स्वच्छ क पाण्याचा शिलकावा देऊन. आणि आता मी पहिल्यांदा बाप्पांना स्नान घातलं, त्यानंतर स्वामींना स्नान घातलं, आता पांडुरंगांना आणि विठ्ठल रुक्माईला स्नान घालत आहे. तर तुम्हीही मित्रमैत्रिणींनो अशाच पद्धतीने हे करत जा. एकदम सगळे देव आपल्याला ताटामध्ये घेऊन स्नान घालायचं नाही. आता आई तुळजाभवानी आमचं कुलदैवत आहे, तर आता कुल कुलदेवीच्या टाकाला मी स्नान घालत आहे, कुलदेवीला स्नान घालत आहे. आता कुलदेवीचा टाक मी स्वच्छ स्नान घालून पुसून ठेवला आहे. शिवपिंडी मी घेतलेली आहे, म्हणजे महादेवाची पिंडा पिंड घेतली. महादेवाच्या पिंडीवरती पाण्याने अभिषेक केला आणि आता स्वच्छ पुसून मी देवघरामध्ये स्थापन केली. आता इथे अन्नपूर्णा माता, कारण मी आता हे तांदूळ बदलले होते तर ती वाटी स्वच्छ करून घेतली. त्यामध्ये दुसरे पहिले जे तांदूळ होते तर ते मी काढून घेतले आणि नवीन तांदूळ आता या वाटीमध्ये घातले. आता त्यावरती मी तुम्हाला दाखवत होते की मी हळदी कुंकू टाकलं. आपल्याला पांढऱ्या तांदूळावरती आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला स्थापन करायची नाही, त्यावरती आपल्याला थोडं थोडं हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर अन्नपूर्णा मातेची आपल्याला मूर्ती स्थापन करायची आहे. आता हे शंख, मी हा शंख केंद्रातून आणलेला आहे आपल्या स्वामींच्या. तर मला तिथे ते दादांनी सांगितलं होतं केंद्रा केंद्रातच की जे स्टँड असतं, जे शंखाचं स्टँड आहे, तर त्यामध्ये हे बघा तुम्हाला दिसत असेल, मी त्या स्टँडमध्ये तांदूळ ठेवलेले आहे. अखंड अक्षदा आपल्याला टाकून ठेवायच्या असतात, त्या दादांनी मला सांगितलं होतं, तेव्हापासून मी टा टाकते. अगोदर मीही रिकामच ठेवत होते, परंतु जे स सेवेकरी असतात तर त्या दादांनीच मला सांगितलं की तो जे स्टँड आहे कासवाचं तर ते रिकामं कधीही ठेवायचं नाही, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे. तर मी त्यामध्ये तांदूळ ठेवले, नंतर शंख त्यावरती पाणी भरून ठेवला. आता इथे मी श्रीयंत्र ठेवत आहे. तर आता तुम्ही म्हणाल की इथे तांदूळ का ठेवत आहे, तर आता खरोखर सांगते की हे जे माझं श्रीयंत्र आहे तर हे मी मे मेशोहून ऑर्डर केलेलं होतं आणि ते मी घेतलेलं आहे. तर ते माझं जे श्रीयंत्र आहे तर ते पोकळ आहे, परंतु मला त्याचा कोणताही कुठलाही वाईट परिणाम झाला नाही. हे मी कमीत कमी एक दोन वर्ष झाले असतील बघा मी घेतलेलं आहे. तर तेव्हापासून मा माझं समजा मला फरक पडला, चांगलं वाटलं. तर मी असं म्हणतात की थोडं तरी तांदळाचं आसन द्यावं, म्हणून मी खाली प्लेट ठेवते आणि प्लेटमध्ये तांदूळ टाकते, त्यावरती अक्षदा टाकते, हळदी कुंकू टाकायचं आणि त्यावरती ते मी श्रीयंत्र स्थापन करत असते. आता माझ्याकडे याची कमळगठ्ठ्याची माळ पण आहे, मी ती माळ श्रीयंत्रावरती ठेवत असते, पण आता ती माझी माळ अचानक तुटली तर मला आता ती ओवावं लागेल. त्यानंतर मी आता उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये आपल्या तुम्हाला दिसेलच. आणि आता इथून पुढे या चॅनलवरती आपल्या हे जे नवीन चॅनल आहे तर या चॅनलवरती तुम्हाला माझं थोडं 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 डेली रुटीन किंवा मी माझ्या पद्धतीने मी कोणत्या सेवा करते, कोण क पूजा कशा प्रकारे करते त्याविषयीची माहिती ब्लॉग तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला अशी आम्ही आशा करते की तुम्ही मला साथ द्यावी, आपलं चॅनल भरभरून लवकरात लवकर पुढे न्यावं ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते, माझ्या यूट्यूब परिवाराला प्रार्थना करते. आणि खरोखर आशा आहे मला की तुम्ही मला लवकर सपोर्ट कराल, लवकर आपलं चॅनल ग्रो कराल अशीच आशा व्यक्त करते यूट्यूब फॅमिलीकडे. आता मी इथे रांगोळी काढत आहे. माझी संपूर्ण पूजा करून झाली. मी आता संपूर्ण जो आपला देवघराचा लुक आहे तर तो लुक मी तुम्हाला किंवा फोटो आपल्याला माझी सविस्तर झालेली पूजा मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, तुम्हाला तो फोटो दाखवेल. तर आता इथे दाखवत आहे मी की आपला जो मंगल कलश आहे तर आपला मंगल क कलश कसा भरायचा किंवा आता ज्या कोणी माझ्या ताईंनी आपल्या देवघरामध्ये कलश मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर त्यांनी आवर्जून घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी आपल्याला हा मंगल कलश आपल्या कुलस्वामिनी आई भगवतीचा आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. तर तो मी आता इथे शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवत आहे, तर आवर्जून बघा आणि तुम्हाला एक एक वस्तू पूर्ण मी दाखवत आहे, सविस्तर माहिती देखील तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तर हे बघा, खाली मी पहिले स्वच्छ कपडा पुसून घेतला. हा जो मंगल कलश आहे हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायचा आहे, परंतु मी तुम्हाला तो इथे दाखवत आहे. आता मी पहिले तिथली जागा स्वच्छ करून घेतली, त्यावरती स्वस्तिक काढून घेतलं. आता चौरंग माळ ठेवला, चौरंगावरती लाल कपडा अंथरून घेतला, त्यावरती अखंड तांदूळ टाकले आणि त्याचं मी आता हे अष्टदल कमल काढत आहे, अष्टदल काढत आहे. आणि आता त्यावरती आपल्याला असं आपल्याला आठ फुलं आठ पाकळ्यांचं फूल काढून घ्यायचं आहे, अष्टदल काढायचं आहे.
तर हे अष्टदल काढून झाल्यावरती आपल्याला, कारण हे अष्टदल माता लक्ष्मीला खूप आवडीचं आसन आणि अतिप्रिय आसन मानलं जातं. आता यावरती आपल्याला थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिवा लावून घेतलेला आहे साईडला, दिव्याला पूजा पूजा करायची आहे दिव्याची, कारण कोणतीही सेवा पूजा आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीनेच करायची असते, तेव्हाच आपली ती सेवा असो, पूजा असो किंवा उपाय असो, ते आपल्याला लवकर फलप्राप्ती करून देत असतात. त्यामुळे आपल्याला अगोदर क-, कोणतीही पूजेला सुरुवात करण्या अगोदर, देव पू-, पूजा करण्या अगोदर किंवा पूजा करण्या अगोदर किंवा उपाय करण्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. आता अष्टदल काढून घेतलं, त्यावरती हळदी कुंकू टाकलं. आता तिथे मी एक लोटा भरून पाण्याचा ठेवला, म्हणजे कलश आता आपल्याला स्थापन करायचा आहे. तर आता कलशामध्ये शुद्ध चांगलं पाणी टाकलं, त्यामध्ये हळदी कुंकू टाकलं, अखंड अक्षदा टाकल्या थोड्या. आता इथे सुपारी टाकत आहे. आता हे एक रुपयाचं नाणं आहे, ते नाणं त्यामध्ये टाकत आहे. आणि आता तुम्ही बघत असाल तर ते जो मणी तुम्हाला दाखवला तर तो कमळगट्टा आहे. हा कमळगट्ट्याचा मणी मी कलशामध्ये टाकत असते. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकलं तरीही चालेल. आता इथे मी कलशाला लावायला आंब्याची पानं घेतलेली आहे. आंब्याचे पानं मी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतले, त्याला हळदी कुंकाचा टीका लावत आहे. पाचही पानांना आपल्याला हळदी कुंकवाचा टीका लावून घ्यायचा. त्यावरती मी जो नारळ आहे माझा तो नारळ मी स्वच्छ धुवून घेतला आणि आता तो नारळ मी स्थापन करणार म्हणजे ठेवणार आहे त्या कलशामध्ये. आणि आता इथे एक सांगेन, मला हा कलश इथून उचलून माझ्या देवघरामध्ये स्थापन करायचा होता. तर आपल्याला जो खालचा लोटा आहे तर त्याला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे किंवा हळदी कुंकाचा टीका द्यायचा आहे, पाच लाईन ओढायच्या आहे त्या लोट्याला, किंवा नाही तुम्ही स्वस्तिक काढलं तरी देखील चालणार आहे, परंतु हळदी कुंकाचा आपल्याला टीका आपण जेव्हाही कळशातलं पाणी बदलू तर त्यावेळेला आपल्याला स्वच्छ तांब्या तो घासून घ्यायचा आहे आणि हळदी कुंकाचा आपल्या कुलस्वामिनी आईला टीका लावायचा आहे, म्हणजे त्या तांब्याला टीका लावायचा आहे, क नारळालाही आपल्याला टीका लावायचा आहे हळदी कुंकाचा. अशा प्रकारे हे करायचं. आणि जो आता खालचा लोटा आहे, तांबा आहे, तर त्या तांब्याला आपल्याला मौलीचा धागा बांधायचा आहे. आपण म्हणतो ना कलावा, पचरंगी सूत, तर त्याचा आपल्याला तो धागा गुंडाळायचा आहे. परंतु आता माझी ती रील संपली आहे त्यामुळं मी आता इथे बांधलं नाही. आता माझी ही नवरात्राची खरेदी राहिलेली आहे तर मी आज आता ती करणारच आहे. यानंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच आहे माझी पूजा म्हणा किंवा मी घरामध्ये कोणत्या पूजा करते, कोणत्या सेवा करते नवरात्रामध्ये, त्या तुमच्याबरोबर शेअर करीन. थोडंफार माझं जे रुटीन आहे तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला आता इथे हा कलश भरायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. आणि आपण हा कलश आपला म्हणजे बाराही महिने आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनी आईचा भगवतीचा आपल्याला देवघरामध्ये स्थापन नेहमीसाठी करायचा असतो. तर आता कलशातलं पाणी कधी बदलावं? आता तुम्ही हे पाणी तुमच्याकडनं जर शक्य होत असेल तर तुम्ही रोजही बदलू शकता किंवा पाणी कलशातील आपल्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलायचं आहे. तर आता अशा प्रकारे कलश आपल्याला स्थापन करून घ्यायचा आणि आपण जेव्हा नवरात्रीमध्ये घट बसवणार आहोत तर आपल्याला तेव्हा दोन घट स्थापन करावे लागणार आहेत. तर तेव्हा आपल्याला आपला घट जो देवघरामधला घट आहे तर तो वेगळा आणि नवरात्रामधला घट वेगळा. तर इथे बघा आता मी तोच कलश तिथून घेतला आणि आता इथे मी माझ्या देवघरामध्ये स्थापन केलेला आहे. कारण आता इथे खाली मी एका वाटीमध्ये तांदूळ घेतले, त्यावरती थोडं हळदी कुंकू टाकलं, त्यावरती तो कलश स्थापन केला. कलशाला आपल्या आई भगवतीला कुलस्वामिनीला मी काळी पोत घातलेली आहे. आणि आता इथे मा फक्त माझ्याकडे जो कलाव्याचा धागा आहे तर तो धागा माझ्याकडे नाही आहे, तर मी आता तो पाणी बदलल्यानंतर म्हणजे आता मला परत पाणी बदलावंच लागणार आहे, कारण घटस्थापनेच्या दिवशी किंवा मी मंगळवारी प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी पाणी बदलत असते, पौर्णिमेलाही पाणी बदलत असते. तर मी आता इथे मंगल कलशाला आपल्या मस्त पोत घालून घेतली आहे, काळी पोत, आणि वरून चुनरी टाकलेली आहे. आता इथे मी हे बघा माझं देवघर, अशा प्रकारे मी देवपूजा करते. आता संपूर्ण तुम्हाला देवघराचा फोटो, पूजा, माझी देव तुम्हाला दाखवते. पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडेल का तेही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला डेली रुटीन आवडतं की पूजाविषयी माहिती आवडती किंवा मी कशा प्रकारे पूजा करते, कोणत्या सेवा करते, कोणते उपाय करते ते तुम्हाला बघायला आवडेल का मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि काही चुकलं हुकलं असेल तर कृपा करून क्षमा करा. आणि जर चूकभूल झाली असेल तर सांगत जा कमेंटमध्ये, मला काही राग नाही, कारण माणूस चुकीतूनच सुधरत असतो. चुका प्रत्येकाकडून होत असतात, मनुष्य म्हटल्यानंतर आपल्या हातून काही ना काही चूक ही होतच असते. तर अशा प्रकारे पूजा केली मी. आता आपल्याला क-, पूजा करताना कधीही जमिनीवरती बसून आपल्याला पूजा करायची नसते, नेहमी आसनावरती बसूनच पूजा करायची असते. सर्वात प्रथम आपल्याला स्वतःला को-, हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. हे बघा माझं देवघर असं आहे. आता मला फुलं थोडी कमी मिळाली होती, फुलं भेटली नव्हती, पांढरी फुलं फक्त जास्वंदाचीच फुलं मिळाली होती. आणि हे बघा, इथे स्वामींचा फोटो मूर्ती आहे, आई भगवतीचा टाक आहे माझा कुलदेवीचा. हे मी मोर बनवून घेतलेले आहे. खाली अशी सुंदर छानशी रांगोळी काढलेली आहे. स्वामी महाराजांचं नामस्मरण पण होतं आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. इकडनं माझं सगळं जे देवपूजेचं सामान असतं ते मी तिथे देवाजवळच ठेवते, म्हणजे जेणेकरून आपला पिरियड्स आला तर आपल्या हातबोट इकडे तिकडे लागणार नाही, कारण आपल्या घरामध्ये दुसरं कुणीही नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटद्वारे. परत भेटूया नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आव तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर स सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. श्री स्वामी समर्थ.